सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण स्वामींना मिळविण्याचा सगळ्यात सोपा मार्ग कोणता आहे यावरती बोलणार आहे. तर खूप स्वामींचे सेवेकरी आहेत, अनेक सेवा करतात, घरात बसून करतात, केंद्रामध्ये जाऊन करतात किंवा दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, गुरुपीठ अशा ठिकाणी जाऊन सुद्धा सेवा करणारे आपल्याकडे सेवेकरी आहेत. स्वामींना अनेक लोक मानतात, त्यांना त्यांची सेवा करतात, त्यांची उपासना करतात. अनेक आपण त्यांच्यासमोर मागण्या ठेवतो आपल्या, आणि अशा मागण्या ठेवून आपण निवेदन ठेवून आपण सेवा करतो. मी हे करेन ते करेन असं बोलतो आपण, पण आपण कोणत्या सेवा करायच्या हे आपल्याला कळत नाही. मग खूप लोक असे आहेत की जे केंद्रामध्ये जातात किंवा दिंडोरीला जातात, तिथे सेवा घेतात आणि त्या सेवा करतात. पण आज मी एक तुम्हाला एक वेगळी सेवा सांगणार आहे की जी ज्या सेवेनं तुम्ही अगदी स्वामींच्या अगदी जवळ जाल किंवा स्वामींचं अगदी लक्ष तुमच्याकडे राहील किंवा स्वामींचं प्रोटेक्शन तुम्हाला भेटेल. तर अशी सेवा म्हणजे कोणती सेवा ते मी आता पुढे तुम्हाला सांगणार आहे. पण सर्व लोकांनी स्वामींची सेवा करावी अशी माझी इच्छा आहे. खूप लोकांचा स्वामी मार्गावरती, स्वामी सेवेवरती विश्वास नाही किंवा खूप घरामध्ये असं असतं की लेडीज सेवा एखादी करत असते पण इतर लोकांना ते पटत नाही. त्यांना वाटतं की काम वाचवण्यासाठी वगैरे ती करते किंवा बाहेर जाण्यासाठी ती करते, पण असं कोणी करू नये. जे करताय कमीत कमी त्याला तरी करू द्या. सर्वांनी करावी तर अतिशय चांगलं होतं, अतिशय चांगलं असतं. सर्वांनी घरामध्ये का कुटुंबामध्ये कुटुंबामध्ये जे जे लोक राहतात त्यांनी सर्वांनी जर केली तर अतिशय चांगलं आहे. पण जर का त्यामध्ये एखादी स्त्री किंवा एखाद्या पुरुषाचा त्यावरती जर विश्वास असेल सेवेवरती, स्वामींवरती, तो जर करत असेल तर त्याला अडवू पण नाही, त्याला करू द्या. आणि तो करत असताना जर तुमचंही मन लागलं, ते आवडलं तुम्हाला किंवा आवड लागली सेवेची, स्वामी सेवेची किंवा स्वामींवरती तुम्हाला विश्वास बसला तर जरूर सेवा चालू करा. मग आता मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की आता आपण कोणती सेवा करायची. तर स्वामींच्या तसं करायच्या म्हटलं तर अनेक सेवा आहेत. मग त्यामध्ये गुरुचरित्र ग्रंथ आहे, स्वामीचरित्र सारामृत आहे किंवा नवनाथा नवनाथांचा ग्रंथ आहे किंवा खूप असे अनेक ग्रंथ आहेत, भागवत आहे, खूप आहे ज्या सेवा विशेष म्हणजे अगदी कारणासाठी किंवा विशेष दिवशी केल्या जातात. जसं की भागवत एकादशीला केलं जातं किंवा गुरुचरित्र हे पारायण आपण म्हणजे सोहळा आपण वर्षातून दोन वेळा बसतो तेव्हा केलं जातं. पण मी तुम्हाला एक वेगळी सेवा सांगणार आहे. मग ज्यांना ग्रंथ करायचे ते करू शकतात, असं नाही की त्यांनी ग्रंथ बंद करावेत. पण अगदीच स्वामींना जर तुम्हाला अगदी कमी वेळामध्ये जास्त जिंकायचं असेल, मिळवायचं असेल तर काय करावं लागेल? तर मी आता हे सांगते की स्वामींना जर मिळवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल. अगदी पटकन स्वामींना मिळवण्यासाठी जी सर्वश्रेष्ठ सेवा आहे ती म्हणजे स्वामींचं नामस्मरण. ज्या लोकांना लिहिता वाचता येत नाही ते काय करतात बरं?
त्यांच्याकडे एकच ऑप्शन असतो की स्वामींचं नामस्मरण करा, त्यापेक्षा दुसरा ऑप्शनच नाही आहे त्यांच्याकडे. मग मी काय म्हणते की जर का तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, खूप लोकांना घरामध्ये अडचण असते सेवा करण्यासाठी, सेवा केंद्रामध्ये जाण्यासाठी अडचण असते, मग घरामध्ये दंगा वगैरे करून जाण्यापेक्षा मी म्हणते स्वामींचं नामस्मरण करा. काय माहीत आहे ना त्यांचं मनही बदलेल. त्यामुळे मी असं सांगेन सर्वांना की अगदी वयोवृद्ध असतील, कमी वयाचे असतील, तरुण असतील, प्रत्येकाला क समजेल, प्रत्येकाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने करता येईल अशी सर्वात श्रेष्ठ आणि सर्वात सोपी आणि सर्वात चांगली आणि अगदी स्वामींना मिळवण्याची सर्वश्रेष्ठ सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण. जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा कळत नकळत का होईना स्वामींचं जे एक संरक्षण कवच असतं ते आपल्या आजूबाजूने फिरत असतं, जे आपल्याकडे स्वामींना बोलवत असतं. आपण जेव्हा एखाद्याला आपल्याला जर आवाज द्यायचे म्हणजे आपल्याला जर एखाद्याची गरज आहे तर आपण काय करतो, त्याचं नाव घेतो, मग तो इकडं आपल्याकडेच येतो ना, कारण आपण त्याचं नाव घेतलंय. तसंच देवाचं हे आहे, जेव्हा तुम्ही स्वामींचं नाम घेता तेव्हा तुमच्याकडे स्वामींचं लक्ष येतं किंवा स्वामींनाही वाटतं की आपला हा सेवेकरी आपली मनोभावे सेवा करत आहे, आपल्याला पुकारत आहे, त्यामुळे आपण कोणत्या अडचणीत आहे कोणत्या नाही हे स्वामींनाही समजतं. स्वामींना तर काहीच लपून नसतं स्वामींच्यापासून, पण तरीही जर स्वामींना आपले प्रॉब्लेम तुम्हाला सांगायचे असतील तर अनेक मोठमोठे ग्रंथ करतात, करू दे, मी त्याबद्दल काही बोलत नाही, माझं नामत नाही, केलेले चांगलेच आहेत, पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी कोणाचाही तिरस्कार वगैरे तुम्हाला ह्या सेवेला भेटणार नाही, नाही कोणाचे काही त्यामध्ये मतभेद होणार नाही, तशी सेवा ही एकच आहे स्वामींचं नामस्मरण. आणि ही सेवा अगदी जरूर सर्वांनी करावी अशी माझी इच्छा आहे. तर स्वामींचं से स्वामींचं नामस्मरण केल्यानं काय होतं तर स्वामींचं आपल्याकडे लक्ष राहतं, आपण कोणत्या अडचणीत आहे ते पटकन आपण नामस्मरण करून सांगू शकतो. आणि अगदी ज्या लोकांना वाचता लिहिता येत नाही त्या लोकांनी सरळ अगरबत्ती लावणे आणि स्वामींचं नामस्मरण करणे ही सर्वश्रेष्ठ सेवा आहे म्हणून सांगितलेलं आहे. पण ज्यांना ग्रंथ वाचायचे आहेत त्यांनी वाचा, पण ज्यांना अगदी स्वामींच्या अगदी जवळची सेवा जर कोणती करायची असेल तर नामस्मरण करा. नामस्मरणाने काय होतं, मन एकाग्र होतं, शांत होतं. आणि कधीही तुम्ही बघा, कधी कोणी तुमच्यावर रागावलं असेल, चिडले असेल किंवा जर कोणी तुम्हाला शिवीगाळी करत असेल, तुम्ही शांत राहा आणि आतमधून फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ करत राहा. पुढचा माणूसही शांत होऊन जाईल आणि प्लस त्यामध्ये तुमचीही चिडचिड होणार, पुढचा शिव्या देत असेल, तुम्हाला उलटसुलट ग बोलत असेल तर. पण स्वामींचं तुम्ही नामस्मरण करून तरी बघा, तुमचंही मन आतून शांत होईल, पुढचाही माणूस शांत होईल, दोघांनाही शांती लाभेल. मग त्यामुळे नामस्मरणाची ताकद काय आहे तर प्रत्येकाने ते करून तो अनुभव घ्यायचा आहे. फक्त मी सांगते म्हणून नाही, तर प्रत्येक स्वामी सेवेकरांनी किंवा जे लोक स्वामींची सेवा करत नाही अशा लोकांनीही स्वामींचं नामस्मरण करायचे, अनुभव घ्यायचे. स्वामींच्या नामस्मरणामध्ये काय ताकद आहे, काय आपल्याला ऊर्जा मिळते त्या नामस्मरणाने ते तुम्ही पाहायचे. कोणाची अगदी मनस्थिती खराब असते, कोणाला हायपर टेन्शन असतं, कोणाचं अगदी घरामध्ये खूप प्रॉब्लेम असतात, लोकं त्याचं टेन्शन घेतात. मग त्या टेन्शनने टेन्शनने काय होतं, मानसिक स्थिती बिघडती, काहींच्या डोक्यावरती परिणाम होतो, तर काही लोक अगदी विचित्र आणि खालच्या लेवलचे विचार करतात, म्हणजे की आत्महत्या वगैरे, जे की बिलकुल विचार करू नये, त्या मार्गाने कोणी जाऊ नये आणि कोणी जाऊच नये, कारण ते सगळ्यात खराब मार्ग आहे. कारण आपलं हे शरीर हे देवानं दिलेलं आहे, त्याला केव्हा मारायचं ते देव ठरवणार. आपण मालक नाही आहे ह्या शरीराचं, आपण मालक बिलकुलच नाही आहे. हे या शरीराचं मालक फक्त देव आहे. त्याने हे शरीर आपल्याला दिलेलं आहे, आपण निवडलेलं नाही आहे हे शरीर. आपल्याला किती डोळे पाहिजेत, किती हात पाहिजेत, किती काय पाहिजे, हे देवानं ठरवून सगळ्यांना दिलेलं आहे. त्यामुळे ह्या शरीराला किती दिवस जगवायचं, किती दिवस ह्याचं खायचं प्यायचं पालनपोषण ह्या शरीराचं करायचं, किंवा किती दिवस ह्या शरीराला असं चालवत राहायचं, हे आपण नाही ठरवायचं. जे लोक असे विचित्र विचार करतात तर त्यांना ते भोग भोगावे लागतात. मग मेल्यानंतर भोगण्यापेक्षा, आत्मा होऊन भोगण्यापेक्षा आणि तडफडण्यापेक्षा जे काय तुमचे प्रारब्धाचे भोग आहेत ते तुम्ही जिवंतपणी ह्या शरीरामधून भोगा, म्हणजे पुढे तरी तुमचा मार्ग मोकळा होईल, पुढे तरी तुम्ही अगदी निश्चिंतपणे राहू शकाल. मग तुम्हाला राहायचं असेल निश्चिंतपणे तर कोणता मार्ग आहे, तर नामस्मरण. तुम्ही नामस्मरण करा, अगदी शांत राहा. नामस्मरण केल्यानंतर असे विचार तुमच्या डोक्यामध्ये येत नाहीत आणि जरी आले तर ते विचार तुमच्या मनावरती हावी होऊन ते जिंकत नाहीत. नामस्मरण त्या विचारांना कधी जिंकू देत नाही. तुम्ही स्वामींच्या अवतीभोवती राहा, त्यांच्या सेवेमध्ये राहा, त्यांचं नामस्मरण करा, त्यांची पूजा अर्चा करा, मनोभावे त्यांना नेहमी तुम्हाला जे काय हवं आहे ना, तुम्ही इकडे तिकडे सांगत बसता, नका सांगू ना, कोण देणार आहे का तुम्हाला? नाही. मग तुम्ही काय करा, तुम्ही महाराजांना सांगा. काय माहीत की एखाद्या वेळेला तुम्ही एक माळ केली आणि तुमची इच्छा पूर्ण होईल. खूप लोक आहेत अशी की अगदी थोड्या सेवेमध्ये पटकन मोठ्या मोठ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, कारण त्यांचं प्रारब्ध गे गेल्या जन्मीचं असू दे किंवा पूर्वजन्मीचं कितीही जन्मीचं असू दे, ते अगदी कमी असेल, वाईट असेल ते कमी असेल ना, त्यामुळे त्यांना पटकन भेटतात. पण काही लोकांची खूप परेशान, काही लोकांना म्हणण्यापेक्षा स्वामींच्या सेवेमध्ये गेल्यानंतर खूप लोकांना त्रास होतो. का तर आपले प्रारब्धाचे भोग महाराज पटपट पटपट ते सेवा करत असताना संपवतात, कारण इकडून संपवूनही घेतात, त्रासही होतो, प्लस इकडून आपण सेवा करत असल्यामुळे आपल्याला कशाची कमी नाही भासत, त्यामध्येही आपण समाधानीच असतो. स्वामी सगळं करून घेतात. प्रारब्ध तर तुम्हाला भोगलेच पाहिजेत, मग स्वामी सेवेत असा अगर नसा, मग कसे भोगायचे? नामस्मरण करत भोगा. म्हणजे जो त्रास तुम्हाला शंभर टक्के होणार तो अगदी वीस तीस टक्के होईल. म्हणजे जर तुमचा ॲक्सिडेंट होणार असेल आणि ज्यामध्ये तुमचा हात किंवा पाय मोडून जाणार असेल तर तिथे फक्त तुम्हाला खर्चटेल. मग काय चांगलं स्वामींची सेवा नामस्मरण करून अगदी मोठा प्रॉब्लेम अगदी छोट्याशा नखा इथपर्यंत आणणं सोपं आहे का स्वामींची सेवा न करता भरकटत राहणं, ह्या दुनियेमध्ये कोणाचंही ऐकणं, कोणत्याही मार्गाने जाणं, भरकटत राहणं, व्यसन करणं हे चांगलं आहे? त्याने मानसिक स्थिती तर तुमची बिघडणारच आहे, त्याला कोणीच काही करू शकत नाही.
म्हणून सांगते, माझं मत आहे तुम्ही प्रत्येकाने नामस्मरण करा. नामस्मरणासाठी तुम्हाला कोणाच्या परमिशनची गरज नाही. आणि नामस्मरण करणं म्हणजे असं तुम्हाला हे गरज नाही की रस्त्यावरती उभा राहून किंवा भर चौकामध्ये उभा राहून तुम्हाला जोरजोरात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करावं लागेल तेव्हा स्वामी तुमच्याकडे येतील. तुम्ही जिथे असाल, ज्या अवस्थेत असाल, ज्या परिस्थितीत असाल तिथे राहून तुम्ही मनातून जरी श्री स्वामी समर्थ मनातून जरी हाक दिली तरी महाराज पोहोचतात. असं नाही की त्यासाठी तुम्हाला ओरडावं लागेल, आरडावं लागेल, महाराजांना बोलवावं लागेल. जे काय असेल तुमचे दुःख इतरांना सांगण्यापेक्षा महाराजांना सांगा. तिथं कमीत कमी दोघांपासून चौघांकडे तर जाणार नाही, कारण महाराज कधी असं कोणाला काही सांगत बसत नाही. पण आपल्याला सवय काय असते, शेजारी पाजारी घरामध्ये इकडं तिकडं सांगत फिरायची आणि आपल्याच दुःखाचा आपणच प्रचार करत बसतो. त्यापेक्षा महाराजांना बोला ना, काय माहीत त्यांच्या सेवेने त्यांच्या नामस्मरणाने तुम्हाला चांगलं काहीतरी भेटेल किंवा तुमच्या इच्छा पूर्ण होतील किंवा नामस्मरणाने तुम्हाला ताकद भेटेल किंवा जे दुःख आहे ते सहन करण्याची शक्ती तर शंभर टक्के भेटते. मग कशाला इकडे तिकडे सांगा, त्यापेक्षा तुम्ही महाराजांबरोबर बोला. महाराजा महाराजही आपल्याबरोबर बोलतात, आपल्या प्रश्नांची उत्तरं देतात, बोलून तरी बघा एकदा. मग त्यासाठी तुम्हाला स्वामींची सेवा करणं, स्वामी सेवेत असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला मोठमोठे ग्रंथच वाचले पाहिजेत असं काही नाही. तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणू शकता. केव्हा तरी तुम्हाला कुठेतरी स्वामींचा मठ दिसला, कुठेतरी सेवा केंद्र दिसलं, तिथं जाऊन महाराजांचा आशीर्वाद घेऊ शकता. असं नाही की महाराजांच्या मंदिरात जायचं म्हणजे तुम्हाला एक तोळा सोनं किंवा महाराजांना पोशाख. महाराज तर जेव्हा होते तेव्हाही काही घालत नव्हते, त्यांच्या अंगावरती काहीच नव्हतं. मग आता ते तुमच्याकडून काय घेणार आहेत? काहीच नाहीत घेणार. मग तुम्ही असं करा, जाऊन तुम्ही कमीत कमी त्यांचं दर्शन तरी घेऊ शकता. बघा तरी तुमच्या मनाला किती समाधान वाटतंय. एकदा ट्राय करून पहा, महाराजांचं नामस्मरण मनातल्या मनात करा. स्वामींना तुम्ही किती पटकन मिळवू शकता हे तुमचं तुम्हाला समजेल. अगदी साधी, सोपी, सरळ आणि कोणालाही जमेल अशी ही सेवा आहे. तर प्रत्येकाने स्वामी सेवा करा, महाराजांच्यावरती विश्वास ठेवा. काहींना महाराजांच्यावरती नसतो, म्हणजे विश्वास असतो, पण कोणाचे गुरु साईबाबा असतात, कोणाचे बाळूमामा असतात, कोणाचे शंकर महाराज असतात, काही हरकत नाही, सगळे एकच आहे. तुम्ही कोणाचीही सेवा केलीत ना, मिळून ती एकच आहे. शेवट तुम्ही देवाची सेवा करणार आहे. जे तुम्हाला मिळणार ते मिळणारच आहे, ते कोणीच अडवू शकत नाही. मग माणसांना सांगण्यापेक्षा मला हे हवंय ते हवंय असं करण्यापेक्षा आयुष्यात तुम्हाला जर परीक्षा द्यायचीच आहे तर त्याच्या त्यामध्ये पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरंही तुम्ही महाराजांना विचारा. मग तुमचे ते गुरु कोणीही असू देत, साईबाबा असू देत, बाळूमामा असू दे, शंकर महाराज असू दे, अगर कोणीही असू देत, तुम्ही त्यांना विचारा, त्यांच्याशी बोला, त्यांचं नामस्मरण करा आणि त्यांना मिळवा. त्यानंतर तुम्हाला प्रश्न पडणार नाहीत आणि पडले तर तुम्हाला अलगदमध्ये अगदी उत्तरं मिळून जातील. त्यामुळे नामस्मरण गरजेचं आहे. आणि जी देवाला मिळवण्याची, स्वामींना मिळवण्याची किंवा आपल्या गुरुला मिळवण्याची सर्वोत्कृष्ट सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण, आणि ती सर्वांनी अगदी जरूर करावी अशी माझी इच्छा आहे.
तर मी असेच व्हिडिओ, मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकलेला आहे, असेच इथून पुढे व्हिडिओ टाकत राहणार आहे जमेल तसे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा आणि इतरांनाही पाठवा. जर तुम्हाला कोणी दुःखी दिसत असेल, कोणाला गरज असेल शांतीची वगैरे किंवा अगदी टेन्शनमध्ये असेल तर असे व्हिडिओ त्यांच्याकडे पाठवत चला, त्यांना मदत करत चला. तुम्हीही पहा, इतरांना पाठवा, शेअर करा एकमेकांना. पुन्हा माझ्या चॅनलला जर तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडत असतील, असे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे कसं होईल की मी जे व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला अगदी नोटिफिकेशनमधून समजत राहतील. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. यानंतर मी नंतर दुसरा व्हिडिओ टाकेन. पण तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ.